नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचं कॅप्शन वाचून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, 2 एकरात 65 क्विंटल ज्वारी. होय मित्रांनो, आपले शेतकरी अनिल महाजन यांनी ज्वारी लावल्यानंतर ज्वारीला दर 15 दिवसाने ठिबकला अळवणीद्वारे डॉक्टर कृष्णचंद्रा यांची व्हॅम, मायकोरायझा, ट्रायको, वेस्ट डिकंपोजर इत्यादी औषधांची आळवणी व दर 15 दिवसाला फवारणी केली. याचा उपयोग असा झाला आहे मित्रांनो, रासायनिक खर्च कमी झाला, ज्वारीला कोणताही रोग आलेला नाही, टपोरी निरोगी धाटे व दाणे त्यांना मिळाले आहेत आणि 2 एकरातून 65 क्विंटलचे ज्वारीचं उत्पादन त्यांना मिळालेलं आहे. मित्रांनो, याचं समाधान एक आहे की रासायनिक खर्च वाचलेला आहे, विषमुक्त अन्न आपल्या पदरी मिळालेलं आहे आणि आपलं उत्पादन खर्च कमी झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनीही ही डॉक्टर कृष्णचंद्रा यांची औषधे वापरावीत ही विनंती. धन्यवाद.